नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेव्हापासून सव्वीस लाख महिला या अपात्र करण्यात आलेलं आहे अशी न्यूज आल्यापासून भरपूर महिला या टेन्शनमध्ये होत्या मित्रांनो, आणि आहेत सुद्धा. एक अपडेट आलेली आहे, अदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरच्या माध्यमातून ती अपडेट सांगितलेली आहे. आता या ज्या सव्वीस लाख महिला अपात्र आहेत ते खरंच अपात्र आहेत का, का त्यांना काही चान्स देण्यात आलेले आहेत, तर या रिलेटेड ते ट्विट असणार आहे. आपण डायरेक्टली ट्विट तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. ट्विट पाहत असताना तुम्ही इथे पाहून घेऊ शकताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लाख लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. हे फक्त एका जिल्ह्यातील लाभार्थी नाही आहेत, तर सर्व जिल्ह्यातील लाभार्थी आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी फिजिकल व्हेरिफिकेशन उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननी अंती या लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. म्हणजेच काय, तर काही अशा महिला आहेत की जे की पात्र आहेत पण त्यांना जून जुलैचा हप्ता हा मिळालेला नाहीये. तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाहीये. जर त्या सव्वीस लाखामध्ये तुमचं नाव आलेलं असेल तर फिजिकल व्हेरिफिकेशन हे चालू आहे गाव पातळीवरती, ज्या अंगणवाडी सेविका येऊन फिजिकल व्हेरिफिकेशन करत आहेत, या व्हेरिफिकेशनमध्ये काही त्रुटी आढळ आढळल्या तरच अपात्र होणार आहेत. या ज्या सव्वीस लाख महिला अपात्र सांगण्यात आलेल्या आहेत त्यांचं व्हेरिफिकेशन होत आहे आणि त्यामध्ये जर पात्र महिला आढळून आल्या तर त्यांचा सुद्धा लाभ कंटिन्यू त्यांना मिळणार आहे आणि ज्या काही महिला अपात्र खरंच अपात्र ठरणार आहेत त्यांचा लाभ हा बंद होणार आहे. त्यासोबतच खाली तुम्ही पाहू शकताय, छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ हा यापुढेही पूर्ववत सुरू राहील. म्हणजेच या सव्वीस लाखामध्ये ज्या काही छाननी केली जाणार आहे, जे काही व्हेरिफिकेशन केले जाणार आहे त्यामध्ये ज्या कोणी महिला पात्र ठरतील त्या महिलांचे हप्ते हे कंटिन्यू चालू असणार आहेत आणि व्हेरिफिकेशन अंती जर काही महिला पा अपात्र ठरल्या असतील तर त्यांचे हप्ते हे बंद होणार आहेत. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.